विश्रांतीनंतर आपलं स्वागत. अमरावतीच्या बडनेरा पोलीस स्टेशन हद्दीतील टिळकनगर रोडवर एका महाविद्यालयाच्या वरिष्ठ लिपिकाची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी पोलिसांनी 3 अल्पवयीन आरोपींसह 5 जणांना ताब्यात घेतलंय, तर मुख्य आरोपी अजूनही फरार आहे. अमरावतीच्या बडनेरा पोलीस ठाण्यांतर्गत टिळकनगर रोडवर नंदुरवा येथील महाविद्यालयीन वरिष्ठ लिपिक अतुल पुरी यांची धारदार शस्त्रानं हत्या करण्यात आली होती. या हत्येचा अमरावती पोलीस गुन्हे शाखेनं अवघ्या 24 तासात छडा लावला आणि घटनेतील 5 आरोपींना ताब्यात घेतलं. यापैकी 3 जण अल्पवयीन आहेत. मात्र ही हत्या सुपारी देऊन घडवून आणली अशी शंका पोलिसांना आहे, कारण अद्यापही या हत्येचा मुख्य सूत्रधार फरार असल्याची माहिती पोलिसांनी दिली. 2 आरोपी CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाले होते. हत्येदरम्यान वार करत असताना शस्त्राचा मार हाताने लागल्यानं 2 आरोपी जखमी झाले होते. लागलीच या दोन्ही आरोपींनी अमरावती जिल्हा रुग्णालयात उपचार घेऊन ते फरार झाले होते. त्याचा CCTV video समोर आला होता. या सुगाव्याच्या आधारे गुन्हे शाखा पोलिसांनी आरोपींना पकडलं.
अनिकेत कासार यांनी सगळ्यांनी त्या एकत्रित टीम फॉर्म करून त्याच्यामध्ये आमच्या पथकं त्या जिल्ह्यात पाठवली होती. त्याच्यावरून आम्ही साहिल उर्फ गोलू हरी मोहोड, राहणार आदिवासी कॉलनी अमरावती आणि सक्षम विजय लांडे, सध्या राहणार व्यंकय्यापुरा अमरावती आणि त्याचबरोबर तिसरा एक विधिसंघर्षित बालक असं ताब्यात घेतलेले आहेत. त्याचबरोबर त्यांना मदत करणारे, आसरा देणारे असे 2 इतर विधिसंघर्षित बालक आहेत, त्यांनासुद्धा ताब्यात घेतलेलं आहे. असे एकूण 5, 2 आरोपी आणि 3 विधिसंघर्षित बालक यांना क्राईम युनिटच्या पथकाने ताब्यात घेतलेला आहे. बडनेरा पोलीस स्टेशनचे अधिकारी या प्रकरणी अधिक तपास करत आहेत आणि क्राईमची युनिट या गुन्ह्याच्या मुळापर्यंत जाण्यासाठी आणखीन आम्ही एकत्रितपणे प्रयत्न करतो.